नमस्कार, आज आपण मांडवगण फराटा येथील नागेश्वर कम्प्युटर्स महाई सेवा केंद्र हे दोन अधिकृत सेवा केंद्र मांडवगण फराटामध्ये नियमानुसार आहेत, त्यापैकी हे एक आहे. तरी ह्या महाई सेवा केंद्र या ठिकाणी आपण जी शेतीमध्ये काम करणाऱ्या महिलांची मागणी होती ती आपण पूर्ण झाली की नाही हे पाहणार आहोत. त्यांची मागणी होती की आमचे के वाय सीसाठी मांडवगण फराटा येथील आठ ते दहा जण जे आहेत हे जास्त पैसे घेतात आणि त्याचा दर काय आहे ही शेतीकाम करणाऱ्या महिलांना माहिती नव्हती. त्याबद्दल आपण शिरूरचे तहसीलदार श्री बाळासाहेब मस्के यांच्याकडे मागणी व पाठपुरावा केल्यानंतर माननीय तहसीलदार सो यांनी संबंधित सर्कल व गावकामगार तलाठी यांना मांडवगण फराटा येथील सर्व जे अधिकृत अनधिकृत किती आहेत यांची संख्या हे तपासणी मोहीम राबवली आणि त्यासाठी तहश तहसीलदार यांनी तलाठी यांना पुढील सूचना केल्यानंतर त्याच दिवशी दरपत्रक लावण्यासाठीचं कार्ड, रेट कार्ड लावण्यासाठीचे आदेश दिलेले आहेत. त्यानुसार आज बरीच दुकानं ही बंद आहेत. म्हणजेच लक्षात असं येतं की खरंच मांडवगण फराटामध्ये दोनच अधिकृत दुकानं हे आहेत. आणि काल यादी मिळाली असता आपल्याला संपूर्ण तालुक्यामध्ये फक्त महा ई सेवा केंद्र तसेच आपले सरकार हे तहसील कार्यालय यांच्याकडे नोंदणीकृत अधिकृत एकवीस ही संख्या आहे. म्हणजेच तालुक्यामध्ये आज जी हजारो जी आहेत बोर्ड लावलेले आकर्षक हे एकशे एक टक्का अनधिकृत आहेत हे आपल्या निदर्शनास येऊ शकते. तरी आपण संपूर्ण तालुक्यातील जे अनधिकृत आहेत यांच्यावरती कार्यवाही होईपर्यंत आपण थांबणार नाही. आपली ही शोध मोहीम सुरूच राहणार आहे. आपण आता या सेंटरला भेट देऊया.
नाव द्या ना ते म्हणून म्हणलं. हां, अंगठ्यावरचीच घ्या.
हे पहा, तहसीलदार यांच्या सूचनेनुसार दिनांक सतरा अकरा दोन हजार पंचवीस रोजी हे दरपत्रक लावण्यात आलेले आहे. तरी संबंधित सेतुचालक व तहसीलदार यांचे अभिनंदन, धन्यवाद. महिलांच्या या शेतीकाम करणाऱ्या महिलांची ही मागणी होती की नक्की आम्ही पैसे द्यायचे किती, आमच्याकडनं खरंच जास्त घेतले तर जात नाहीत ना, आणि त्यांची शंका ही खरंच खरोखर ठरली आणि त्या माध्यमातून मांडवगण फराटा हा पुणे जिल्ह्यामध्ये एक नंबरचा महसूलचा घोटाळा हा निदर्शनास येऊ शकतो. अधिकृत दोनच सेंटर असताना मात्र बाहेर सात ते दहा सेंटर हे अनधिकृत होते आणि ह्या दोन सेंटरला जो सर्वसामान्यांचा आपण कामाची ब कामाबाबत.